हॅलो एव्हरीवन, तेजोज लाईफमध्ये स्वागत आहे. कसे आहात? मस्त मजेत आहात ना? मी सुद्धा मजेत आहे. आज आहे संडे, त्यामुळे आम्ही ठरवलं जरा फिरायला जायचं. फिरायला म्हणजे कुठे? रामलिंग मंदिर. हे हातकणंगले गावाजवळ आहे, त्यामुळे तिथे मंदिर खूप छान आहे. आणि आम्ही कोण कोण चाललो हे मी तुम्हाला दाखवते. हे आहे जीजू आणि हा आहे अभिदादा, दीदी आणि आमचं पिल्लू आणि ऑफकोर्स आमचे आहो तर असणारच ना. आणि क्लायमेटसुद्धा खूप छान झालं होतं. थोडं पावसाचं पण होतं, थोडं ऊन पण होतं. अशा प्रकारे आम्ही दुपारच्या असं 11-12च्या दरम्यान गेलो होतो, त्यामुळे गर्दी थोडीफार कमी होती, पण क्लायमेट मस्त असल्यामुळे खूप छान वाटत होतं. आणि तुम्हालाही मंदिर दाखवते. ज्यांनी ज्यांनी पाहिलं आहे त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ज्यांनी नसेल पाहिलं त्यांनी माझ्यासोबत पाहून घ्या. आणि जाता जाता इथे हत्ती असतात आणि हे पाळलेले असतात, हे काही करत नाहीत आपल्याला. ह्यांच्यासोबत आपण फोटोज आणि व्हिडिओज काढू शकतो. तर हा हत्ती सकाळचा असं फिरवायला आणि खायला वगैरे त्याला नेतात, की जवळून बघताना किती भीती वाटते ना, पण खूप मस्त वाटत होतं हत्तीला पाहून. अशा प्रकारे आम्ही पुढे जायला निघालो आणि रस्ता पण असा ग्रीनरी असल्यामुळे, पाऊस असल्यामुळे खूप मस्त वाटत होतं. आणि हे आहे मंदिर. एका साईडला पार्किंग. मंदिर खूप छोटं आहे, मीन्स असं दिसायला बाहेरून छोटं वाटतं, पण आतून प्रशस्त मोठं आहे. आणि आम्ही सगळे गाडीतून उतरलो, गाडी पार्क केली होती एका ठिकाणी. तिथून मग असे छोटे छोटे दुकानदार असतात की ते नारळ, बेल वगैरे घेऊन बसलेले असतात. आता पाऊस असल्यामुळे कमी असतात. आता श्रावण महिन्यात हा रस्ता फुल भरलेला असतो, because खूप जणं येतात. आणि ह्या इथून असं बघा किती छोटं वाटतं ना मंदिर, असं आहे असं वाटतच नाही की आतमध्ये इतकं मोठं मंदिर असेल. तर इतका छान परिसर होता आणि त्यांनी मेंटेनसुद्धा ठेवला होता. तर आम्ही गेलो आतमध्ये, छान असं गार गार वाटत होतं. कधीही या तुम्ही ह्या मंदिरात थंडच वाटतं, because असं प्राचीन काळात बांधलेलं आहे आणि श्रीराम इथे वसलेले होते असं त्यांनी सांगितलेलं आहे या मंदिरात. आणि हा तो तलाव आहे ना, ह्या तलावात खूप कासव आहेत आणि क्यूट क्यूट आहे ते बघा. मी मेन म्हणजे असं दाखवायचा प्रयत्न केला आहे, पण खूप मस्त मस्त कासव असतात इथे. असं त्यांना बघून असं बघतच राहावंसं वाटतं. आणि कासवांना बघून इतकं छान वाटतं ना, वाव, मला फार आवडतात कासव. त्यानंतर हे मंदिर आहे. ह्या मंदिरात म्हणजे सुरुवातीला हे मंदिर लागतं, त्यानंतर फिरून आपल्याला शंकराचं मंदिर लागतं. आणि इथे श्रावण महिन्यात खूप गर्दी असते, because शंकराचं मंदिर असल्यामुळे श्रावण महिन्यात खूप लोकं येतात. आणि ह्या मंदिरात किती युनिक पद्धत आहे बघा, अशी आत जायची आणि लिटरली पावसात इथे पाणी पडत असतं, ते किती छान वाटतं ना. आता तुम्हाला हे बघा आवडतील, मीन्स असं तुम्हाला वाटेल की आपण कधी जायचं, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. कोल्हापूर साईडला आलात तर तिथूनही जवळ आहे, इचलकरंजीतूनही जवळ आहे.
आणि हे बघा, असं आतमध्ये मंदिर आहे आणि इतकं भारी वाटतं आणि छोटंसं असं वाकून जावं लागतं मंदिरात, पण हे खूप प्राचीन आहे, त्यामुळे ह्यांनी असं रिनोव्हेशन नाही केलं आहे, त्यामुळे अजून छान वाटतं ह्या मंदिरात जाण्यासाठी. आणि मला तर फार आवडतं. मी इथे आता सेकंड टाईम आली आहे. एकदा श्रावण महिन्यात आली होती, then मग आता आली आहे. असं किती गुफा असल्यासारखं वाटतं आणि जरा जुन्या पद्धतीत. आणि इथे वेगवेगळ्या देवांची मंदिरं आहेत, जे की तुम्हाला मी दाखवते. असं हे आता परत शंकराचं मंदिर आहे. त्यानंतर जसं वेगवेगळे मंदिर आहेत इथे भरपूर सारे. आणि मध्ये एक तलाव आहे, जे की त्यात कासव आहेत. आणि तुम्हाला हे फोटोशूटसाठी पण खूप छान लोकेशन आहे. आजूबाजूने फोटोशूट स्वच्छ आणि मस्त. आणि इथे लोक काय येतात, पिकनिकच्या ह्याने येतात, जेणेकरून असं फिरणं पण होतं आणि जेवायला बसायला वगैरे जागा ठेवली आहे की जिथे आपण जेवायला बसू शकतो आणि पाण्याची सोय केलेली आहे. त्यामुळे निवांत आपल्या सगळ्या फॅमिलीला घेऊन येऊन जेवण्यात जी मज्जा आहे ती कुठेच नाही. आणि इथे एक ही जी की पाळीव प्राण्यांची शाळा आहे, त्यात आपण असे छोटे छोटे आपण ह्यांना मदत करू शकतो, खायला देऊ शकतो, त्यानंतर थोडे पैसे त्यांना देऊ शकतो. आणि इथे लोक राहतात सुद्धा. एवढ्या भर पावसात एवढ्या डोंगरावरती कसे राहतात ना, पण इथे राहतात. आणि हे बघा, असं वरून व्ह्यू हा असा दिसतो. छोटे छोटे मंदिर, तलाव आणि आतमध्ये ते शंकराचं मंदिर. आणि वरून पूर्ण असं फेरी मारायला आपल्याला म्हणजे असे जागा आहे. त्यांनी छान अशा पायऱ्या केल्या आहेत, स्वच्छ आहे. आणि हे जे मी दाखवते ना, इथे लोक जेवायला वगैरे बसतात. आता सध्या कोणी नाही आहे, कारण की आम्ही लवकर गेलो होतो 11, 11:30च्या टायमाला, त्यामुळे कमी लोक होते. आणि वेगवेगळे मंदिर आहेत, गणपतीचं आहे, शंकराचं आहे, हनुमानचं आहे, असे वेगवेगळे मंदिर आहेत. जसं तुम्ही बघत बघत जाल तसं तुम्हाला आवडेल. आणि पाऊस नसल्यामुळे हे सगळं असं दाखवण्यात जी मज्जा आहे ना, पाऊस असला तर ऐक असलं भारी क्लायमेट होतं. आणि असंच आपण मंदिराच्या बाहेर आल्यानंतर दोन रोड असतात, जिथे आपण पार्किंग केले तिथे एक आणि वरच्या साईडला एक. तिथे ना त्यांनी गार्डन बनवले जे की लहान मुलांना खेळायला छान आहे. आणि इकडे पण म्हणजे जिम आहे, जी की आपल्याला नॉर्मल जिम म्हणजे ओपन जिम असते तशी. आणि हे जे आहे हे गार्डन आहे, हे थोडंफार आहे पण लहान मुलांसाठी इनफ आहे. तर आम्ही इथे पण गेलो होतो जस्ट बघण्यासाठी की कसं आहे आणि तुम्हाला दाखवण्यासाठी गेलो होतो. आणि किती छान वाटतं आहे ना. आणि इथे पाऊस पडल्यावर तर भारीच. मी इथं तर झोपाळ्यात बसून घेतलं, कारण की मला झोपाळ्यात बसायला खूप आवडतं. त्यानंतर आम्ही तिथे अजून एक मठ आहे, जैन म्हणजे जैन लोक असतात ना त्यांचा, तो तर खूप छान आहे. आणि जो हत्ती होता ना तो इथे असतो.
तो म्हणजे दिवसभर इथेच असतो. सकाळी तो खायला आणि जातो, त्याच्यानंतर परत येऊन त्याला इथेच बांधतात. तर आम्ही खास त्या हत्तीला भेटण्यासाठी गेलो होतो आणि सगळेजण त्या हत्तीजवळ जाऊन फोटो काढत होते आणि हत्तीला शिकवलेलं होतं, त्यामुळे तोही मस्त पोज देत होता. त्यामुळे आपण जवळून असं आपण लांबून बघतो तर छान वाटतं, पण जसं जसं जवळ जातो ना तसं तसं घाबरायला होता. हा हॅपी दादा खूप जोक करत होता की मारशील वगैरे वगैरे असं, आणि भीती वाटते ना, असं आपण लांबून बघतो तर काही वाटत नाही, पण जवळून बघताना खूप भीती वाटते. तर आम्ही मस्त ह्याच्यावरती फोटो काढले आणि इथे पण भरपूर सोय केली आहे जैन मंदिरात. गार्डन आहे, खूप मोठं गार्डन आहे. आम्ही गेलो नाही because आम्हाला लेट झाला होता घरी जायला, त्यामुळे नाही. आणि इथे जे होतं ना तिथे जेवण नाश्ता म्हणजे फ्री असतो, पण अन्न वाया नाही घालवायचं असं ते सांगतात. त्याच्यानंतर आम्ही परत चाललो आहे घरी. घरी जाता जाता पाऊस पडला, बरं झालं आम्ही तिथे होतो तेव्हा नाही पडला, आम्ही घरी जाताना पडत होता. आणि मस्त आम्ही हे आमचे काही फोटोज पाहून घ्या, मस्त आलेत ना. व्लॉग आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye, take care.